Good afternoon सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आज आहे दीप अमावस्या. तर कालचा ब्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर तो दीप दीप अमावस्येचाच होता, मात्र तो सकाळचा व्लॉग टाकला होता मी. तर हा दुपारपासून मी व्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर मला आता संध्याकाळी पूजा वगैरे करून घ्यायची आहे दिव्यांची. तर मग तेच दिवे वगैरे सगळं स्वच्छ करणं सुरू होतं माझं, कारण दिवे सगळे स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे होते मला. तर तेच मग करून घेतलं मी. आणि काही कणकीचे दिवेही मला करायचे होते, कारण त्या दिव्यांनी मग ओवाळला वगैरे जाते. तर कुणी पाच करतात, कुणी सात करतात, तर कुणी अकरा करतात. तर मी पाच दिवे बनवले होते ओवाळण्यासाठी आणि एक दिवा जो मला दक्षिणमुखी लावायचा आहे त्याच्यासाठी बनवलेला आहे. तर असे सहा दिवे बनवलेले आहे मी कणकीचे. तर कुणी ही पूजा सकाळी देखील करत असतात, तर कुणी संध्याकाळीही करत असतात. तर मला संध्याकाळचीच करायची होती, कारण कसं असं म्हणतात की जे देवी देवता आहे ते एकतर ब्रह्ममुहूर्तावर किंवा संध्याकाळी प्रदोष काळ जेव्हा असतो तेव्हा त्यांचं भ्रमण सुरू असतं. तर संध्याकाळच्या वेळी आपण तुळशीजवळही दिवा वगैरे लावत असतो आणि ती वेळ म्हणजे घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करण्याची वेळ असते. त्यामुळे मग मी ना ही पूजा संध्याकाळचीच करत असते. तर सगळे दिवे वगैरे स्वच्छ करून झाले माझे. त्यानंतर मग चौरंगपाट वगैरे ठेवून घेतला, त्यावर एक लाल कपडा वगैरे मी टाकून दिला. तर सगळे दिवे हे तांदळाच्या आसनावर ठेवायचे असते, त्यामुळे मग मी आसन वगैरे सगळे तयार करून घेत होती. म्हणजे जेवढे दिवे माझ्याकडे होते तेवढे आसन मी तयार करून घेतले. तसे सगळे आसन बनवल्यानंतर त्याची हळदी कुंकू वगैरे टाकून मी पूजा वगैरे करून घेतली आणि नंतर मग एक एक करून सगळे दिवे एक एक आसनवर मी ठेवून घेतले. तर सगळी पूजेची तयारी करता करता संध्याकाळ झाली होती आणि मग मी ना तुळशीजवळचा आणि जो दारात मला दिवा लावायचा आहे तर तोच मग घेऊन आली होती मी. तर ही रांगोळी बघा, तर ही अपेक्षाने काढली होती दिव्याची रांगोळी. तर मी आतमध्ये पूजेची तयारी करत होती, त्याच्यामुळे मग मी इकडे काही आली नाही थोडं व्हिडिओ वगैरे काढण्याकरिता. तर मग तुळशीजवळ आणि दारामधला दिवा वगैरे लावून घेतला मी आणि आता मग पूजेला मी सुरुवात करणार आहे. तर कोणत्याही पूजेची सुरुवात ही गणपती बाप्पांच्या पूजेपासूनच होत असते. तर म्हणून मग गणपती वगैरे मी मांडून घेतला आणि मग त्याची पूजा वगैरे करून घेतली. हळदी कुंकू, दुर्वा, तसेच गणपतीला लाल फुल, जास्वंदाचं फूल आवडत असतं तर ते वगैरे मी चढवून दिलं आणि मग सगळे दिवे वगैरे मी प्रज्वलित करून घेतले. तर खरंच खूप छान वाटत होतं, सगळे दिवे असे लावले होते तर जिकडे तिकडे असं लखलख वाटत होतं मस्त देवघर. देवघराच्या बाजूलाच मांडली होती मी पूजा, तर खूप छान अशी वाटत होती ती पूजा बघून. आणि आज आपल्या घरात असलेल्या मुलांनाही कणकीच्या दिव्याने ओवाळलं जात असते, तर ते पण करायचं आहे मला. तर आधी ही पूजा वगैरे करून घेते. तर दिवे वगैरे लावल्यानंतर मग हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं मी सगळ्याच दिव्यांना आणि त्याच्यानंतर मग फुलं वगैरे वाहून दिली आणि नंतर मग रांगोळी वगैरे काढून घेतली मी. हे जे कणकीचे दिवे आपण बनवत असतो तर मुलांना वगैरेही आपण याच्याने ओवाळत असतो, तर हे दिवे खायचे नसतात. तर ते पूजा वगैरे झाल्यानंतर एकतर पाण्यामध्ये वगैरे कुठेतरी प्रवाहित करून द्यायचं, जिथे वाहतं पाणी आहे तिथे, किंवा मग गाईला वगैरे आपण ते चारू शकतो. मात्र ते दिवे खायचे नसतात. तर मग सगळे कणकीचे दिवे वगैरे पण मी लावून घेतले. तर दीप अमावस्येपासूनच श्रावण महिन्याची ही सुरुवात होत असते आणि सगळ्या सणांची आपल्याला अशी चाहूल लागत असते. आता एका पाठोपाठ सगळे सण अगदी सुरू होऊन जात असतात आणि असं म्हणतात की आपल्या पितरांचेही तर्पण आज करायचे असतात, म्हणून मी दक्षिण मुखेला लावण्याकरिता एक दिवा बनवून घेतलेला आहे. तर पूजा वगैरे ही आटपल्यानंतर मग तो दिवाही मी लावून घेतला. आणि असं म्हणतात की आजपासून आपले पित्र पितृलोकातनं आपल्याकडे येण्याचा प्रवास हा सुरू होत असतो. तर म्हणून मग पितृदेवताय नमा असं म्हणून मी पूजा वगैरे करून घेतली. बाहेर थोडा ना वारा होता, त्याच्यामुळे मग मी खिडकीतच दिवा लावला. मात्र जी वात होती ती मी दक्षिण दिशेला करून दिली. तर मग नमस्कार वगैरे करून घेतला आणि आपल्या पितृदेवतांचे आशीर्वाद घेतले, त्यांना नमस्कार केला, कारण ते आपल्यासाठी खरंच खूप आवश्यक आहे. आणि माझ्याकडनं काही चूक वगैरे झाली असेल तर त्याबद्दल क्षमाही मी मागून घेतली.
तर पूजेमध्ये आपण लाह्या फुटाणे किंवा मग नारळ किंवा मग पेढा वगैरे असा कुठलाही प्रसाद ठेवू शकतो. तर मग प्रसाद वगैरे ठेवून घेतला मी आणि मुलांनीही पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर Aarti वगैरेही करून घेतली.
देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ण. संसार सारं भुजगेन्द्र सदा वसंतं हृदयारविन्दे धारमाला कृपालकाय कृपालमाला शिवशंकर दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः.
तर Aarti वगैरे झाल्यानंतर मग कापूर वगैरे लावून घेतला आणि सगळ्या घरात वगैरे मी कापूर फिरवून घेतला. मग मुलांनाही दिला आणि मग ना देवापुढे नमस्कार वगैरे करून मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तसेच त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी प्रार्थना करून घेतली. नंतर मुलांचंही मी औक्षवान वगैरे करून घेतलं, त्यांनाही ओवाळून घेतलं. तर चला, असा होता माझा आजचा व्लॉग आणि आजची अशी केलेली मी पूजा. तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि खूप छान प्रसन्न असं वाटत होतं घरामध्ये. खरंच अशी पूजा वगैरे झाली की खूप छान वाटतं मनाला. तर ना तुम्हाला जर माझा व्लॉग थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करत चला. तुमचं एक लाईक मला भरपूर मोटिवेशन देत असतं, तर त्यामुळे प्लीज एक लाईक करत चला. आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. तर चला भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.